बारामती शहरापासून 8 किलोमीटरवर माळेगाव या ठिकाणी जाधवराव यांचा वाडा आहे. या वाड्याला बुरुज आहेत. मुख्य प्रवेशद्वार पूर्वाभिमुख आहे. या माळेगावला भव्य प्रवेशद्वार आहे. या वाड्याला आता शंभूसिंह महाराज हायस्कूल अशी ओळख आहे. हा जाधवरावांचा पहिला वाडा आहे. वाड्यापासून वेस जवळ आहे. त्यासमोरच एक महादेवाचे पुरातन मंदिर आहे. मंदिरासमोर काही समाध्या आहेत. या सर्व जाधव घराण्यातील आहेत. महादेव मंदिराजवळच जुनी बारव आहे. जुन्या वाड्यापासून जवळच अमरबागेतील नवा वाडा आहे. तो ब्रिटिश आमदनीत बांधला आहे. येथूनच संस्थांचा कारभार चालत असे. शंभूसिंह हे संस्थानातील कर्तबगार पुरुष होते. नव्या वाड्याचे प्रवेशद्वार देखील भव्य असून त्यावर नगारखाना किंवा सज्जा आहे. चंद्रसेन हे धनाजी जाधवांनंतर शाहू महाराजांचे सेनापती झाले, परंतु ते तारा राणीच्या पक्षात गेले. वारणेच्या तहात पहिल्या शंभूसिंह जाधवरावांचा उल्लेख सापडतो. जंजिरा मोहीम तसेच कर्नाटकातील एका सरदाराचे बंड शंभूसिंहांनी मोडून काढले. वसई मोहीम, मराठा निजाम युद्ध, त्रिचनापल्लीची लढाई यात शंभूसिंहांचा सहभाग होता. 1761 साली शंभूसिंहांचा मृत्यू झाला. पानिपतात अमरसिंग यांनी विशेष पराक्रम केला. त्यांच्या कारकिर्दीत माळेगावात अनेक कामे झाली. 1817 साली अमरसिंह जाधवराव यांचे देहावसान झाले. पुढे ब्रिटिशांचे राज्य आले व माळेगाव संस्थान झाले. संस्थांचा कारभार पुढच्या शंभूसिंहांनी लोकहिताचा केला.